नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत नागलीचे पापड. हे पापड अगदी आता पूर्वीसारखे कठीण राहिलेले नाहीत, ते अगदी कोणालाही सहज सोपे जमू शकतात. जर तुम्हाला मसाल्याचे प्रमाण जर नाही समजले, मीठ वगैरे नाही समजलं तर आपण त्यात रेडीमेड पुडीसुद्धा टाकू शकतो, म्हणजे आपल्याला प्रमाणाची प्रमाण बघायची गरजच नाही. तर आपण आता ही मी निवडून घेतलेली आहे, म्हणजे खूप मोठे मोठे खडेच काढलेले आहेत. ते आता पाण्याने धुतल्यावर त्यातले बारीक बारीक खडे निघून जातील. तर आपण ते आता पाण्याने धुवून घेऊया. बघा, मी त्यात आता पाणी घातलेले आहे. आता स्वच्छ आपण तिला अशी धुवून घ्यायची आहे आणि जी वरची वरची घाण आहे ते आपण काढून घेणार आहोत. आणि शेवटी आपण तिला अशी निथळून निथळून दुसऱ्या पातेल्यात भिजत घालणार आहोत. म्हणजे काय होतं, खाली अगदी बारीक बारीक जे मातीचे खडे असतात ते खाली बसतात आणि आपली वरती स्वच्छ नागली निघते. तर आपण हिला या पद्धतीने दोन तीन पाण्याने धुवून घेणार आहोत. बघा, त्यात असे मातीचे खडे असल्यामुळे त्याचं पाणी अगदी गढूळ निघतं आणि हे अगदी वरचा वरचा कचरा सहज बाहेर निघतो. त्याला आपण स्वच्छ आता निथळून घेणार आहोत. दोन तीन पाण्याने आपण याला स्वच्छ धुवून घेऊ. बघा, आता आपण हिला स्वच्छ दोन तीन पाण्याने धुतलेली आहे. आता आपण हिला असं वरची वरची बाजू घेऊन असं करून आपण आता ही दुसऱ्या पाण्यात टाकायची आहे. म्हणजे आपण आता हिला भिजत घालणार आहोत. अशी वरवरची काढून घ्यायची. म्हणजे काय होईल, जसं आपले मातीचे खडे तर आपले पाण्यामध्ये विरघळलेलेच आहेत, पण असे दगडी खडे जर असतील तर ते खाली बसतील आणि आपली नागली स्वच्छ वर येईल. या पद्धतीने आपण ही सर्व काढून घेऊया आणि ह्या पाण्यात मी टाकलेली आहे. हिला आपण आता दोन दिवस या पाण्यातच भिजवणार आहे. पण ही आपण अशी सर्व स्वच्छ काढून घ्यायची आहे, कारण याच्यात खूप खडे असतात बारीक बारीक, ते आपल्याला निवडणे शक्य नसतात. त्यामुळे हा प्रकार त्याला अगदी परफेक्ट आहे. तर या पद्धतीने आपण ही सर्व अशी काढून घेऊ. बघा, ह्या पद्धतीने आपण ही सर्व निथळून घ्यायची. बघा, शेवटी खाली किती बारीक बारीक असे काळे खडे निघत असतात. बघा, मी तुम्हाला जवळून दाखवत आहे. तर या पद्धतीने आपण ही सगळे व्यवस्थितशीर काढायला हवी, कारण यात बारीक खडे जायला नको. बघा, आता आपण अशी स्वच्छ धुवून तिला पाण्यामध्ये दोन दिवस भिजत घालणार आहोत आणि तिला आपण झाकून ठेवायचे आहे. दोन दिवसानंतर आपण तिला पुन्हा काढूया. बघा, अशा प्रकारे आता आपली नागली भिजलेली आहे. मी तिचं एक वेळा पाणी बदलवून घेतलेलं आहे. आता आपल्याला ती अशी वरवरची घोळून या कापडामध्ये ठेवायची आहे. मी त्याच्या खाली बघा अशी चाळण ठेवलेली आहे, म्हणजे त्याच्यातलं पाणी सगळं गाळून निघेल. आपली बा नागली अशी कोरडी होईल. मग आपण तिला असं बांधून ठेवणार आहोत. अशा पद्धतीने आपण तिला वरवरची असं कापडात टाकायची, म्हणजे त्यात जर काही खडे वगैरे राहिलेले असतील तर ते सुद्धा खाली बसतील. अशा पद्धतीने आपण सर्व नागली पाण्यातून काढून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने आपण तिला आता कापडामध्ये पाणी गाळायला पण ठेवलेलं आहे आणि पाणी गाळल्यानंतर आपण तिला असे पॅक बांधून पुन्हा रात्रभर झाकून ठेवायची आहे, म्हणजे तिला छान मोड येतील आणि ती छान भिजेल. सकाळी आपण तिला गिरणीतनं दळून आणायची. तर असंच मी आता याची कापडाची पुरचुंडी बांधून रात्रभर झाकून ठेवणार आहे. बघा, अशा प्रकारे मी तिला कापडात पॅक बांधून ठेवलेले आहे ना, आपण त्याला आता असं झाकून ठेवणार आहोत. असं आपण तिला रात्रभर ठेवायचे आहे. बघा, आता नागलीला मी आता कापडातून बाहेर सोडलेली आहे. आपण आता तिला अशी घरातच फॅनच्या खाली पसरवून घेणार आहोत आणि वाळवून घेणार आहोत. नंतर आपण तिला गिरणीतून दळून आणायचे आहे. आता मी हिला फॅनखाली वाळत घालणार आहे. बघा, आता हिला मी फॅनखाली अशी वाळत घातलेली आहे आणि मी हिला घरातच घातलेली आहे. तिला अजिबात उन्हात वगैरे घालायची गरज नाही आहे. थोडीशी कोरडी झाली म्हणजे खूप वाळायला पण नको आणि खूप ओली पण नको, अशा प्रकारे आपण तिला ठेवायची आहे आणि गिरणीतने दळून आणायची आहे. बघा, आता ती नागली मी गिरणीतनं अशी दळून आणलेली आहे. त्याचा कोंडा वगैरे असा निघालेला आहे. आता आपण तिला प्रथम या अशा बारीक चाळणीने गाळून घेऊ. नंतर मग पुन्हा आपण हे पीठ कापडाने गाळून घेणार आहोत, म्हणजे आपले पीठ छान अगदी मऊसूत पडेल आणि पापड आपले छान येतील. बघा, त्यामध्ये अशा जाड जाड कोंडा निघत आहे. असा आपण हा पूर्ण काढून घेणार आहोत आणि पीठ मी आता पूर्ण गाळून घेणार आहे आणि मग नंतर पुन्हा कापडाने गाळणार आहे. कापडाने गाळल्यावर सुद्धा कोंडा निघणार आहे. बघा, आता या पद्धतीने मी अशी टोपलीला कापड बांधलेलं आहे. तुम्ही साडीचं किंवा आपला कॉटनचा रुमाल वगैरे घेऊ शकता. असं आपण आता याला असं पूर्ण गाळून घेणार आहे. त्याच्यावरती सुद्धा आपला बारीक बारीक कोंडा निघणार आहे. तर आता मी असं हे पूर्ण कापडाने गाळून घेणार आहे. तर मी आता हे पूर्ण कापडाने गाळलेलं आहे. बघा, असं कापडाने गाळल्यावर सुद्धा हा बराचसा कोंडा निघालेला आहे. कारण मी नागली दळायला नेली तेव्हा चक्कीवाले दादा बोलले की तुमची नागली थोडी जास्त ओलसर आहे ताई, तर त्यामुळे हा माझा जास्तीचा कोंडा निघत आहे. पण काही हरकत नाही, मी याला थोडं मिक्सरमधून फिरवणार आहे आणि पुन्हा असं गाळून घेणार आहे. तर तुम्ही सुद्धा कोरडी नागलीच दळून आणा, अशी ओलसर वगैरे ठेवू नका, म्हणजे छान पीठ पडेल.
बघा असे आता हे पूर्ण पीठ मी असे कापडातनं गाळून घेतलेलं आहे. अगदी बारीक पिठी पडलेली आहे. याचेच आपल्याला पापड बनवायचे आहेत. चला तर मग हे बघा, आता आपण एक किलो पिठाची खिशी घेणार आहात. तर मी त्यासाठी चार ग्लास पाणी टाकलेलं आहे. चार ग्लास पीठ टाकणार आहोत किंवा आपण थोडं अर्धा ग्लास वर टाकलं तरी चालेल. आणि लागलं तर आपण पाणी त्यात गरमच घेणार आहोत. मी गरम पाणी थोडे जास्तीचे करून घेतलेले आहे. तर आपण आता हे पीठ याच्यात टाकणार आहोत. थोडं आपण पाण्याला एक उकळी काढणार आहे. हे बघा, आता हे माझं पूर्ण दोन किलो पीठ आहे. तर त्यातलं मी एक किलोचीच सुरुवातीला खिशी घेणार आहे. तर त्यामध्ये मी हे अशा दोन पुड्या टाकलेल्या आहे. एक किलोला एक पुडी असं हे प्रमाण आहे. तर आपल्याला सगळं यात मिळतं, त्यामुळे आपल्याला मीठ किंवा मसाला असं वेगळं टाकण्याची गरज पडत नाही आणि आपल्याला परफेक्ट माप मिळून जातं. त्यामुळे मी ह्या दोन पुड्या दोन किलोच्या पिठाला टाकलेल्या आहेत. जर तुम्ही घरगुती मसाला टाकत असाल तर तोही चालू शकतो, पण मसाला टाकला तर आपल्याला बाकी बघायचंच काम नसतं. थोडंसं आपण पाण्यामध्ये तेल टाकणार आहे, म्हणजे त्याच्याने काय होतं की खिशी अगदी खाली चिटकत नाही पातेल्याला आणि आपलं खूप असं वायाला जात नाही. बघा, आपण हे असं ग्लासाचं माप घेतलेलं आहे पाणी टाकायला आणि आपण पीठसुद्धा ग्लासानेच भरून घेणार आहोत. असे चार ग्लास पीठ घेणार म्हणजे हे एक किलोचं प्रमाण येईल आपलं बरोबर. बघा, आपले पाणी छान उकळले. आता आपण एक ग्लास त्यात पीठ टाकणार आहोत. एक ग्लास म्हणजे असे मोजून आपण चार ग्लास टाकणार, म्हणजे बरोबर एक किलो ते पीठ होईल. हा दुसरा ग्लास टाकलेला आहे, हा तिसरा टाकलेला आहे, हा चौथा टाकलेला आहे. आता आपण याच्यावर असं झाकण ठेवायचं आहे, म्हणजे कसं पीठ त्याच्यावरती खाली जाईल आणि पाणी त्याच्यावर येईल, म्हणजे आपली खिशी छान होईल. बघा, आपले पीठ आता छान उकळलेले आहे. त्याला आपण आता असे घेरून घ्यायचे आहे. तुम्ही लाटण्याने सुद्धा करू शकता किंवा रवीने उलट्या बाजूने सुद्धा त्याला हटवू शकतात. बघा, या पद्धतीने आपण त्याला छान एकजीव करून घ्यायचा, म्हणजे त्यात गाठी वगैरे राहायला नको. आणि आपण त्यावर पुन्हा एकदा झाकण ठेवायचे आणि मग चांगली एक वाफ काढली की त्याच्या लाट्या बनवायच्या. बघा, आपल्या पिठाला छान वाफ बसत आहे. तर आपण चार ग्लास पाणी टाकलेले होते, तर ते थोडेसे कमी वाटल्यामुळे मी अर्धा ग्लास अजून टाकलेले होते. तर आता ही खिचीला आपण पुन्हा एक चांगली वाफ काढणार आहोत.
आपण आता ती खिशी अशी बघायची, तिला आपण हात लावून तिला आता आपण चमच्याने अशा जाड कॅरी बॅगमध्ये घेणार आहोत, म्हणजे ती आपल्याला मळायला खूप सोपी जाईल आणि आपल्या हाताला सुद्धा गरम लागणार नाही. बघा या पद्धतीने आपण तिला पिशवीत टाकून घ्यायची. थोडं पिशवीला आपण मधून तेलाचा हात लावून घ्यायचा, म्हणजे त्याला ती चिटकत नाही. बघा अशा पद्धतीने आपण आता तिला चोळून घ्यायची आहे. जर तुमच्या हाताला पिशवीतून सुद्धा जर गरम लागलं तर असं आपण कापड घेऊन वरतून ठेवायचं आणि असं चोळायचं, म्हणजे त्यात ज्या बारीक वगैरे गाठी असतील त्या पूर्ण एक एकजीव होतील आणि आपला पापड अगदी चिकन होईल. अशा पद्धतीने आपण सर्व चोळून घेऊ. करू. बघा आपण त्याचे छान असे गोळे करून घ्यायचे. जेवढा तुम्हाला पापड हवा तेवढा तुम्ही गोळा बनवून घ्यायचा. या पद्धतीने आपण आता हे सर्व गोळे बनवून घेणार आहे आणि मग आपण पापड बनवणार आहोत. एकसारखे उंडे केले तर एकसारखे आपले पापड येतात. बघा असे हे लाकडाचे मशीन आहे, यात आपण असा पापड बनवणार आहोत. बघा मी तुम्हाला एक पापड करून सुद्धा दाखवणार आहे. त्यामध्ये आपण असे प्लास्टिकचे एक शीट ठेवणार आहोत आणि असा आपण उंडा ठेवायचा. असं पेपरची आपण अशी घडी घालायची आहे. आणि असं आपण त्याला प्रेस केलं की आपला पापड आपल्याला हवा तेवढा मोठा होऊ शकतो. बघा असं छान आपला गोल गरगरीत पापड तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण सर्व पापड करून घेऊया. बघा आता आपण मी ही लोखंडाची मशीन घेतलेली आहे. आधी आपण लाकडाच्या मशीनवर बनवलेला होता, आता आपण याच्यावर करून बघणार आहोत. बघा मी पेपर घेतला आहे, त्यामध्ये स लाटी ठेवलेली आहे. आता आपण पुन्हा करून बघू. बघा असं थोडं जोरात प्रेस केला की आपला पापड तयार होतो. बघा किती छान गोल गरगरीत पापड तयार झालेला आहे आपला. अशा पद्धतीने आपण आता हे सर्व पापड लाटून बघा अशा पद्धतीने मी आता सर्व हे पेपरवर करून घेतलेले आहेत. असे आपण एका वेळेला पाच सहा पेपरवर केले तरी म्हणजे आपल्याला टाकायला अगदी सोपे पडतात. प्रत्येक पापडला आपल्याला उठावं लागत नाही. आता मी हे असेचे असे खाटीवर नेऊन टाकणार आहे.
बघा, अशा प्रकारे आपण सगळं पापड खाटीवर टाकून घेणार आहोत. जर उन्हाची सोय असेल तर तुम्ही उन्हात टाकू शकता. बघा, मी कागदाचे असे काढून टाकलेले आहे. आपण पेपरवरच लाटणार आहे ते प्लॅस्टिकच्या मशीनमध्ये. लाटून पण खूप सोपे जातात, पण त्यापेक्षा ही पद्धत आपल्याला खूप सोपी पडते. जर तुमच्याकडे उन्हाची सोय नसेल तर तुम्ही असे घरात बेडशीट किंवा साडीवर सुद्धा टाकू शकतात. बघा, थोडे वाळलेले पापड असे दिसत आहेत आपले. असे पूर्ण पापड आपण टाकून घेऊया. बघा, आता मी तुम्हाला पापड तळून सुद्धा दाखवणार आहे. अगदी चौपट फुलणारा पापड आहे हा. बघा, तुम्ही बघू शकता किती मोठा झालेला आहे. मी अजून एक टाकणार आहे. बघा, आपला पापड किती छान डबलने फुगलेला आहे, तुम्ही बघू शकता. बघा, आपले पापड तळलेले आता किती मोठा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला तो तोडून सुद्धा दाखवणार आहे. अगदी सहज तुटतात, अगदी तोंडात टाकल्याबरोबर ते विरघळतात, अगदी तेलकट न होणारे आहेत. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा आणि हो, तर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.